तुम्ही कोण?
ते आम्ही म्हणजे नातेवाईक नाही ते दुधवड्यांचे, पण ती आमची नंदुबाई आहे ना, नंदचा नातू आहे तो.
हां.
तर ते अभ्यास करायला बसलं खाटावर, तर ते ते बाळ म्हणत होतं ना, त्या आईला ती स्वयंपाक करत होती, ते म्हणत होतं का आई बघ कसं अक्षर आलंय माझं. ती ती होकार देत असेल ना त्याला, तर ते म्हणजे किळवण झाले ना, जसं काय आता बाळाला धरलं म्हणल्यावर, तर आईला काय वाटलं माहिती तिच्या सासूला का कुत्र्यांची किळवण झाली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग ते बघायला आली बाळाला, तर बाळ कुठे बाळ कुठे, मग ती लागली बॅटरी घेऊन फिरायला, तर ते पेन ते नारळ झाडापाशी पडलाय त्याचा. तर ते पार इकडं दोन तीन नंबरच्या ऊसात नेलंय त्याला.
बर.
तर ती आई सगळे पळत सुटले ना,
वडील कुठं होते त्याचे?
मग ते वडिलांनीच मग ते मागं गेले ना बघायला तिकडं होते.
वडील नव्हते इथं तेव्हा? हां.
मग ते सगळेजण तिकडे पळाले ना बघायला.
हां.
मग ते तिथे गेले तर ते बाळाला असं पूर्ण म्हणतात खाले, मी नाही गेले बघा, मला नाही बघवत ना ते, इथं असं पोटाला खाले आणि गळा धरलाय वाटतं. मी ते जेव्हा ते पाहिलं तेव्हा ते बाळ राहिलंच नव्हतं म्हणजे त्यावेळेस असं झालंय. पण आता त्याला काय समस्या काय निघन आता ते वाघाची.
तो सांगत होता का माझं अक्षर किती चांगलं आलंय, आणि आई म्हणत होती हो, होकार देत होती.
हा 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 ती होकार देत होती.
मग
पण आणि ती बारीक मुलगी आहे ना, ती म्हणत होती बाळ संडासला गेलंय. तिला कळत नाही ना आता नेलं म्हणून बाळ. मग ती आजी म्हणती का कुत्र्यांची किळवण झाली.
थोडासा वेळ तेथच गेला, नक्की काय झालं हेच कळलं नाही.
हा तिथंच गेलं. नक्की काय झालं, शेळ्या आहेत ना त्यांच्या बऱ्याच, मग आता त्यांना वाटलं असेल कुत्रं बित्र आलं असेल.
हां.
जेव्हा ते गेले तोपर्यंत बाळाला म्हणजे त्यांनी संपवूनही टाकलं. म्हणजे आहे अजून बाळ अर्ध. आता काही जर थोडंफार जिवंत असतं तर काहीतरी केलं असतं ना त्यांनी. काही काही आता करू शकते नाही. पण हे वाघाचे आहे ना आमच्या कपार लई दिवसापासून चालू आहे.
तुम्ही कुठं राहिलाय?
इथं पोलट्री पशी.
पोल्ट्रीपाशी.
हा आमच्या पण दारातून कुत्रं नेले दोन तीन दिवसापूर्वी, आणि रात्री पण आला होता आमच्या वाट्यावर.
किती वाघ आहे तिथं?
इथं वाघ लई लई असते ना ते, दर दिवस नंतर पडतात. कोणच्या शेतात वाघ नाही असं नाहीच आहे, नाही का रे? प्रत्येकाच्या शेतातून वाघ फिरतोय.
आईचं रडून रडून फार हाल झाले.
हाल झालेत तिथं आता बाळाला बघायला गेली ती. मग ती काही आता गप्पही करायला ते काही आता तिचं हृदयाचा स्टोका नेलाय म्हणल्यावर काय करा. पण ते वाघांचं काहीतरी केलंच पाहिजे ना.
इथं लाईट नाही का? इथं बल्ब आहे ग्रामपंचायत, लाईट नाही.
लाईटच नाही, लाईट नाही.
अं, सौर दिव्याचं आहे पण ते बल्ब
सौर दिव्याची पण ते दिवस बुडायला आला का ते बंद होते.
रात्रीचं चालू व्हायला पाहिजे.
हा रात्रीचं चालू व्हायला पाहिजे, ते दिवसा चालू असते, रात्रीचं बंद असते. सगळ्यांना तेच प्रॉब्लेम आहे लाईटीचा. किती वेळा सगळे माणसं आता आमच्या इथले याच्यात आहे ना फॉरेस्ट मध्ये, ते लई दिवसापासून म्हणते.
आता आता तर खूप भीती तुमच्या मनात बसली असेल.
भीती म्हणजे लई भीती, आम्हाला बाहेर निघू शकत नाही. आता मला घरी जायचंय पण मी जाऊ शकत नाही, कारण आता जोडीला असलं तर घरी जाऊ ना आम्ही.
पहा, इतकी दहशत बिबट्याची आहे आणि या ठिकाणी जवळच अ, ग्रामपंचायतीने किंवा दुसऱ्या शासकीय निधीतून सौर काम लावलेलं आहे, पण तो बंद आहे. आणि त्यांनी सांगितलं का मुलगा अक्षर लिहित होता आणि आईला सांगत होता माझं अक्षर कसं आलंय, आणि त्यातच अशी घटना घडलेली आहे. अशी दुर्दैवी घटना वेळ कुणावर येऊ नये. JUNNAR TIMESकडून त्या मृत मुलाला भावपूर्ण श्रद्धांजली.